नमस्कार मित्रांनो, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे Jalan Mega Mart मध्ये. मित्रांनो, तुमचाही कुर्तींचा व्यवसाय असेल किंवा तुमचं बुटीक असेल तर तुमच्यासाठी बेस्ट कलेक्शन मी आज घेऊन आलेली आहे. अत्यंत स्वस्त दर मध्ये एकशे एकशे एकोणतीस, दोनशे, तीनशे अशा रेट मध्ये तुम्हाला कुर्तीज मिळणार आहे. तेही पोस्टर पीस पाहू शकतात, अत्यंत सुंदर कलर कॉम्बिनेशन मध्ये, डिझाईन मध्ये तुम्हाला स्वस्त स्वस्त कलेक्शन मिळून जाणार आहे. कलेक्शन मी तुम्हाला दाखवते, अत्यंत सुंदर राहणार आहे. जसं की मी तुम्हाला अगदी दाखवलं, जे पोस्टर पीस दाखवलं होतं ते पाहू शकतात. हा वाला पीस तो राहिला, पाहू शकतात. एम साईज मध्ये तुम्हाला हा कलेक्शन भेटून जाणार आहे. टोटल तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे स्वस्त रेट मध्ये. एकशे एक एकशे एकोणतीस रुपये मध्ये काहीच भेटत नाही. एकशे एकशे एकोणतीस मध्ये तुम्हाला कुर्ती भेटत आहे, तेही खूपच मस्त. तर पाहू शकता डिजिटल प्रिंट मध्ये अत्यंत सुंदर कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. मिरर वर्क तुम्ही पाहू शकता, खूप मस्त आपलं राहणार आहे. आणि साईजेसची जर गोष्ट केली तर M L, double X L, X L, triple X L पर्यंत तुम्हाला कलेक्शन मिळून जातं कुर्तींमध्ये. आलिया कट मध्ये पाहू शकता, अत्यंत मस्त आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे. आणि कलर कॉम्बिनेशनची जर गोष्ट केली तर तुम्ही पाहू शकता, खूप मस्त कलर कॉम्बिनेशन राहणार आहे. फ्लावर प्रिंट मध्ये तुम्हाला पाहू शकता, खूप अत्यंत मस्त कलर तुम्हाला दाखवत आहे मी. खूप मस्त कलेक्शन आपल्याकडे येऊन गेलेलं आहे. जर तुमचंही बुटीक असेल, कुर्तींचा व्यवसाय असेल किंवा घरी बसून तुम्ही कुर्तींचा व्यवसाय करत असेल आणि स्वस्त कलेक्शन तुम्हाला घ्यायचं असेल तर Jalan Mega Mart मध्ये एक वेळेस व्हिजिट द्या. व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला कलेक्शन पाहायला मिळतं. हा पूर्ण रॅक पाहू शकता, इथे भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला कलेक्शन पाहायला मिळणार आहे. टोटल हे कलेक्शन आपलं येऊन गेलेलं आहे फॅक्टरी मधून. दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हालाही कुर्तींचा व्यवसाय स्टार्ट करायचा असेल किंवा चांगल्या प्रकारे प्रॉफिट कमवून घ्यायचा असेल तर बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी Jalan Mega Mart, Surat located. Surat मध्ये आपलं हे स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग असून तुम्हाला हे कलेक्शन डायरेक्ट फॅक्टरी रेटमध्ये मिळून जातं. टोटल कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल असतात, जसं की कुर्ती असो, थ्री पीस असो किंवा लेडीज वेअर, किड्स वेअर, साडींचं कलेक्शन तर तुम्हाला खूपच मस्त इथं बघायला मिळणार आहे. तर वळूया आणखी एक मस्त लाईट वाला आर्टिकल कडे. पाहू शकतो खूप मस्त फ्लावर प्रिंट मध्ये व्हाईटचं पूर्ण काम आपल्याला बघायला मिळणार आहे. फ्लावर मध्ये कलर खूपच आपल्याला मस्त दिसायला, कलर खूप मस्त आपल्याला इथे येऊन गेलेला आहे आणि साइजेस प्रॉपर तर मिळूनच जाणार आहे. तर वळूया आणखी एक मस्त आर्टिकल कडे. पाहू शकतात अप अँड डाऊन मध्ये तुम्ही खूपच मस्त इथे मी कुर्ती तुम्हाला शो करत आहे. अत्यंत सुंदर कलर कॉम्बिनेशन मध्ये, अत्यंत सुंदर डिझाईन वर्क मध्ये तुम्हाला कुर्तींमध्ये कलेक्शन पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे कलेक्शन मागवायचं असेल घरी बसून तर सीओडी ची फॅसिलिटी देखील अवेलेबल केली गेलेली आहे. घरी बसून जर तुम्हाला व्हिडिओ कॉलचे थ्रू ने कलेक्शन पाहायचं असेल तर व्हिडिओ कॉलची थ्रू व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉलचं फॅसिलिटी सुद्धा अवेलेबल आहे. तर पाहू शकतात आणखी एक मस्त आलिया कट वरती सुंदर कलेक्शन मी तुम्हाला दाखवत आहे. थ्रेडचं पूर्ण काम केलं गेले, अत्यंत सुंदर प्रिंट राहणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला पोस्टर पीसेस हवे असतील तेही स्वस्त दर मध्ये तर बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी Jalan Mega Mart. तर पाहू शकतात आणखी एक मस्त आर्टिकल मी तुम्हाला शो करत आहे. रेड आणि गोल्डन जरीचं पूर्ण काम केलेलं आहे, मिररचं पूर्ण काम केले गेलेलं आहे. अत्यंत सुंदर कलर कॉम्बिनेशन सोबत मी तुम्हाला सर्व जे सर्व कुर्ती मी तुम्हाला दाखवलेले. जर मित्रांनो तुम्हालाही कोणतीही कुर्ती आवडली असेल स्क्रीनशॉट घ्या, मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा किंवा डायरेक्टली WhatsApp करा. मला स्क्रीनवरती नंबर दिला आहे, डायरेक्टली तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता जास्त माहितीसाठी. तर बघूया इथे पोस्टर पीस मी तुम्हाला दाखवते. या प्रकारचे bundle to bundle, set to set तुम्हाला माल मिळून जाणार आहे. दोनशे, अडीचशे, तीनशेच्या रेटमध्ये तुम्हाला हे कलेक्शन बघायला मिळतं मित्रांनो. पण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काहीच कलेक्शन दाखवले, दहा ते पंधराच कुर्तीज दाखवले, पण तुम्हाला जास्तीत जास्त जर कुर्तींचं कलेक्शन पाहायचं असेल तर व्हिजिट द्या. शक्य नसेल व्हिजिट करणं तर तुम्ही घरी बसून सुद्धा मागवू शकता. सीओडी ची फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे आणि ऑल ओव्हर India शिपिंग सुद्धा अवेलेबल आहे. तर मित्रांनो, वेळ बिलकुल वाईट वाया घालायचाच नाहीये. लवकरात लवकर तुम्ही तुमचा फोन उचला, ऑर्डर प्लेस करा किंवा कोणतीही कोणत्याही प्रकारची माहितीसाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. असेच कलेक्शन घेऊन मी नक्कीच हाजीर होणार आहे. स्वतःचं लक्ष ठेवा तोपर्यंत धन्यवाद.